आहे कोल्हापूरमधली, विशेष म्हणजे कोल्हापूरमधली स्फुल्लिंगच पुढं सातारा जिल्ह्याची स्फुल्लिंग झाली आहेत असं वाटतं का तुम्हाला? वाटत नसेल तर तसा तुम्हाला अधिकार आहे तो, कारण हॉस्टेलमध्ये तर कोल्हापूरच्याच जात लागणार नाही पोरी, तिकडे दुसरीकडे राहत नाही. तुम्हाला असं लक्षात येईल की हे स्फुल्लिंग निर्णय या ठिकाणी संस्थानिक काँग्रेसमध्ये जर नसते तर नसतं भारत स्वतंत्र, भारत म्हणून भारत राहिला नसता. नाहीतरी सावरकर बसलेच होते ना. जुनागडच्या संस्थानिकांना पत्र लिहिलंय, तुमचं मी अभिनंदन करतो, तुम्ही भारतामध्ये सामील होत नाही याच्याबद्दल, तुम्ही सैन्य गोळा करा आणि यांच्या विरुद्ध लढा आणि एक तरी हिंदूंचं राज्य झालं पाहिजे. असं एक तरी हिंदूंचं राज्य असं नऊ संस्थानिकाला लिहिलंय सावरकरांनी. राजा हरिसिंगाला पण लिहिलंय. असं करत असताना जसं माधवराव बागलांचं काम आहेच त्यामध्ये मोठं, रत्नाप्पांचं काम मोठं आहे, कारण जी जी संस्थानिक संस्थानिक शिल्लक राहिली ती सगळी जवळजवळ रत्नाप्पांनी विलीन केली. आणि रत्नाप्पा हे काँग्रेसचे नंतर आहे, हे पहिल्यांदा प्रजा परिषदेचे आहे आणि ते तालमीत तयार झालेले आहेत माधवराव बागलांच्या, ते रत्नाप्पांनी मान्य केलेलं आहे आणि बागलांनी लिहिलेलं आहे. हे दोन्ही लिहिलेलं आहे, पण ते आम्हाला माहीत नाही आहे. म्हणून स्वातंत्र्य संग्रहालय आणि संविधान संग्रहालय, कारण संविधानाच्या पालख्या पण काढतात, संविधानाचं देऊळ पण काढतात, संविधानाची पुस्तकं पण घरोघर वाटतात, काही उपयोग नसतो. म्हणजे तमाशातल्या राजाची तलवार किती चमकली तर ती कुणालाही मारू शकत नाही. म्हणजे संविधान घेऊन नाचणं म्हणजे तमाशातल्या राजाची तलवार घेऊन नाचणे. म्हणजे बावन्न प्रकारे संविधान नष्ट झालं तर आम्हाला काहीच वाटत नाही. आत्ता मी जर विचारलं की भारतातल्या स्त्रीवादी चळवळी कुठल्या आहेत, परवाच्या एका शिबिरामध्ये मी विचारलं, अर्धी लोकसंख्या असलेल्या बायकांचं काय करणार आहे? आणि चर्चेनंतर मान्य करावं लागलं, all human beings are born equal. ही भारतीय बाई आहे आणि ती संविधान सभेत आहे. स्वतंत्र मतदारसंघ घेतला तर सगळे दलित वेगळे पडतील आणि हे मला मान्य नाही असं म्हणणारी प्राथमिक शिक्षक आणि ती संविधान. खाजगी संपत्तीचा अधिकार ही भारतातल्या समतेवरची सगळ्यात वाईट तलवार चालवणं असेल असं म्हणणारी बाई.
आणि ती एवढी लढते एवढी लढते बरं का की शेवटी मूलभूत हक्कामध्ये घ्यायला कुणीच तयार नसतं. पंचवीस हजार हेक्टर जमीन असणारे राजेंद्र प्रसाद घेणारच नव्हते. बहुसंख्य काँग्रेसी आणि संस्थानिक त्यांचे प्रतिनिधी जे संविधान सभेमध्ये होते ते खाजगी मालमत्ता नष्ट करायला तयार नव्हते. ती बाई एवढं भांडते की शेवटी मार्गदर्शक तत्वामध्ये कलम एकोणचाळीस मध्ये.
आणि ते मला भेटायला ये म्हणून सांगितलं की माझं काही धाडस झालं नाही भेटायला येण्याचं, कारण मी हे माझ्या मित्रांना सांगितलं म्हटल्यानंतर मित्र मला सगळे शिव्या द्यायला लागले की तू म्हणाले हे कशाला केलंस तू, तू किती मोठा माणूस माहीत आहे माहीत आहे का तुला. हा एक गमतीचा भाग आहे. पण पुढे जो कालखंड त्यांचा आहे तो जर पाहिला ना तर इतिहासाचे अनेक कंगोरे आपल्यासमोर उभे राहतील आणि त्यावेळची सगळी स्थित्यंतर कशी घडत गेली हे माधवराव बागलांच्या जीवनाकडे पाहिल्यानंतर आणि त्यांनी घेतलेल्या भूमिकेवर आपल्याला म्हणजे ते जेव्हा चित्रकार होणार असं जेव्हा सांगितलं आणि ते जेव्हा महाराजांना भेटायला गेले खंडेराव त्यांच्या वडिलांच्या बरोबर, महाराजांनी त्यांच्या कानफडीत घेतली, त्याला म्हणाले भिकेचे डोळे लागलेत का तुला. खंडेरावांची इच्छा होती की ते वकील होते, वकील व्हावं किंवा डॉक्टर व्हावं असं इच्छा होती. आणि जेव्हा महाराजांनी त्यांच्या चौकटीत दिली आणि मग म्हणायला लागले की पेन्शन वर्धापन दिनाला कोल्हापुरी कला म्हणून विशेषांक काढला होता, जवळपास सव्वाशे लेख त्या काळात जमले होते आणि सगळा कोल्हापूरचा पावणे दोनशे वर्षांचा इतिहास त्या सगळ्यात आला. ते पुस्तक अजून प्रसिद्ध झालं नाही, ते भावपूर्ती खरपतकर ते झालं नाही, पण ते होईल असं वाटतं. साडेतीनशे पानाचं पुस्तक आहे, जवळजवळ तीनशे त्याच्यामध्ये चित्र आणि छायाचित्र आणि यांचा समावेश आहे. खरंच कोल्हापूरची चित्रकला, शिल्पकला या सगळ्या उदयाला आल्या, त्या विकसित झाल्या माधवराव बागलसारखे लोक तयार होते म्हणून. म्हणजे त्या काळामध्ये जे जे स्कूल ऑफ आर्टला जाण्याची संकल्पना त्यांच्याकडे म्हणजे असावी आणि त्यांनी त्यामुळं अनेक लोक बापूराव देसाईंच्यापासून कित्येक लोक तयार झाले. आपण कोल्हापूरला प्रवेश केल्या केल्या ताराराणीचा पुतळा पाहतो, जो बाबुराव देसाईंनी उभा केलेला, दोन पायात त्या घोड्याच्या टापावरती उभा असलेला, इतक्या सुंदर पद्धतीचे पुतळे त्यांनी कोल्हापूरच्या लोकांनी तयार केले. आणि ही शिल्पकला ह्या भागामध्ये, चित्रकला या सगळ्या ह्या भागामध्ये होत्या आणि ह्याच्यामध्ये बहुसंख्य सगळे बहुजन समाजाची मंडळी आले. मी जे लेख गोळा केले त्याच्यासाठी एक मिटिंग बोलवली, असा असा विशेषांक काढतोय म्हणून, जवळजवळ शंभर चित्रकार आले. तुम्हाला माहीत नसते, छोट्या छोट्या गावातले चित्रकार आले की ज्यांचे नाव तुम्ही गिरीश बापट किंवा रामप्रसाद बागल सुद्धा घेऊ शकाल, असे चित्रकार वेगवेगळ्या समाजातले मुलं आले. नाही, यशवंतराव त्यांना पायघड्या घालत होते. यशवंतरावांनी जेव्हा गिरजेचं राजकारण सुरू केलं आणि म्हणत होते की आता महाराष्ट्र स्थापन झाला आहे, संयुक्त महाराष्ट्राचं काम पूर्ण झालेलं आहे आणि आता आपण महाराष्ट्र उभारणीच्या मागे लागूया. अनेक वेळ त्याला यशवंतराव मोहितेसारखे अनेक लोक, एका पक्षातले बरेच लोक सगळे सगळे गेले.
एन जी पाटलांनी त्याच्यावर तो प्रबंध लिहिलेला आहे त्या सगळ्या यशवंतरावांच्या राजकारणावरती. तो वादाचा विषय किंवा चर्चेचा विषय जरी होत असला तरी माझं असं म्हणणं आहे, त्या काळात सुद्धा त्यांनी जाण्याचं मान्य केलं होतं. प्रजा परिषदेचं रूपांतर पुढे एका वेगळ्या चळवळीत होईल का, शेतकऱ्यांच्या चळवळीत होईल का, असं त्यांचं स्वप्न होतं. पण ते शक्य झालं नाही. त्यावेळेला प्रजा परिषद संपुष्टात आली किंवा त्याचं विसर्जन झालं, बरखास्त झाली असं जाहीर करण्याचं धाडस त्यांनीच दाखवलं. संयुक्त महाराष्ट्राच्या लढ्यामध्ये सुद्धा संयुक्त महाराष्ट्राचा लढा हा ध्येय तयार पातळीवर एकत्र येऊन लढतील आणि उद्याचा महाराष्ट्र कसा असेल, तो कसा घडवावा, काँग्रेसची धोरणं कशा पद्धतीचे चुकीचे आहेत किंवा ते भांडवलशाहीच्या बाजूचे कसे आहेत, असा सुद्धा विचार पुढे आला होता. पण तेही जेव्हा शक्य होत नाही असं वाटल्यानंतर त्यांनी संयुक्त महाराष्ट्रातून सुद्धा बाहेर पडले, शेका पक्षात प्रवेश केला. आणि शेका पक्षात मगाशी सरांनीच उल्लेख केला होता की त्या शेका पक्षामध्ये ज्या पद्धतीचं राजकारण चालू होतं त्यातनंही ते बाहेर पडले. खरं तर त्याच्याही अगोदर डेळकेच्या राजकारणाच्या भागामध्ये यशवंतराव त्यांना बोलत होते, यशवंतरावांच्या बरोबर ते इशारा दिला होता की गोळवलकरी राज्य आलं तर काय होईल, आपलं राज्य आलेलं आहे.
बाळासाहेब हां चिरटोणी सर या आभार.
आणि आपण अंतर्मुख झालो. आपण थोडा वेळ त्या काळच्या इतिहासात रममाण झालो, पण इतिहासात रममाण होऊन केवळ चालणार नाही, तर आपल्या नव्या पिढीला घडवायचं असेल, नवा इतिहास घडवायचा असेल तर आपल्याला त्या काळची परिस्थिती आणि आजची परिस्थिती विचारात घेऊन नवी व्यवस्था तयार करण्यासाठी, नवी पिढी घडवण्यासाठी काम करायला पाहिजे, असा संदेश या दोघांनी पण दिलेला आहे.